श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकादमी सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसे. आपल्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर मग अशा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देऊन राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर झेप घेण्यास प्रशिक्षण देणारे सक्षम असे मेजर ध्यानचंद केंद्रीय क्रीडा परिषदेमार्फत दिला जाणारा सुवर्ण लक्ष राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारानं सन्मान. पैलवान व्यंकप्पा बुरुड गौरव समिती सांगली यांच्यामार्फत अकॅडमीच्या 15 खेळाडूंचा पैलवान व्यंकप्पा बुरुड राज्य क्रीडा पुरस्कारानं गौरव. कला, क्रीडा व शिक्षणाबरोबरच आध्यात्मिक, सामाजिक उपक्रमात विद्यार्थ्यांना सहभाग घेण्यास प्रोत्साहन देऊन सामाजिक उत्तरदायित्व स्वीकारण्यास सक्षम असे मार्गदर्शन करणारे क्रीडा प्रशिक्षक व शिक्षक वर्ग. महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेले सांगली जिल्ह्यातील पहिलेच sports_school. दंडोबा डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणात निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र व शैक्षणिक संकुल. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेशासाठी संपर्क 5वी ते 12वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम. संस्थापक सचिव मान्य श्री आप्पासाहेब तांबे सर, महाराष्ट्र राज्य उशू संघाचे अधिकृत प्रशिक्षक, जिल्हा क्रीडा पुरस्कार विजेते. संपर्क 9578435151, 9689710999.